Hello friends, welcome to my channel. मी आज आलेली आहे नाशिकमध्ये. तर मी काबरा या शॉपमध्ये आलेली आहे. माझं फार आवडतं शॉप आहे ना नाशिकमधलं.
पूर्ण हँडवर्क असेल.
हो, छान, मस्त फिनिशिंग तर खूप छान आहे आणि असं एकदम बारीक वर्क केलेलं आहे त्याच्यावर. ही पण छान आहे बघा, ही पदराची डिझाईन मोरांची खूप सुंदर आहे.
आणि ही साडी तुम्हाला ऑल ओव्हर येईल अशी.
हो, खूप मस्त आहे. ही काय रेंजमध्ये बसते?
ही बेचाळीसशे पर्यंत.
ब्लाऊजला पण छान असं वर्क आहे हेवी आणि साडी पण खूप मस्त आहे.
साडी स्टिच नसेल.
वाव, <laughs> खूप मस्त आहे.
हा पल्लू येईल.
तर हे या शॉपमध्ये येण्यामागे काही कारण आहे, कारण मी दोन हजार चौदा माझ्या लग्नाच्या वेळेला माझ्या लग्नाची सर्व साड्यांची खरेदी, घागरा, साड्या, शालू हे सर्व खरेदी मी या शॉपमध्ये केली होती. तर आज ऑलमोस्ट मी नऊ साडेनऊ वर्षांनंतर ह्या शॉपमध्ये आलेली आहे आणि ते कलेक्शन जेव्हा मी ते घेतलेलं तर ते स्टील अजूनही त्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि ते मी तेव्हा पण अफोर्डेबल रेटमध्ये घेतलं होतं. तर मी आज त्या शॉपचं रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे, साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे, डिझायनर असतील, सिल्क असतील, काठपदर असतील. तर ह्या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर आणि गुगल मॅप लोकेशन मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि व्हिडिओ बघता येईल. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा शॉपचा ग्राउंड फ्लोअर आहे. इथे आपल्याला काठपदर, सिल्क बेसवर सगळ्या साड्या मिळतील. हा शॉपचा फर्स्ट फ्लोअर आहे. इथे आल्यानंतर राईट हँड साईडला आहे नऊवारी साड्यांचं डिपार्टमेंट. तिथून पुढे तुम्ही right hand side left hand साईडला गेल्यानंतर इथे डिझायनर साड्या मिळतील तुम्हाला. याच्यामध्ये मिनिमम थाउजंडपासून तर तुम्ही ज्या बजेटपर्यंत तुम्हाला साड्या हव्यात त्यातली रेंज तुम्हाला मिळेल. इथे समोर तुम्हाला डिझायनर साड्या विथ ब्लाऊज आणि लेहेंगा वगैरे सर्व मिळतील. इकडे तुम्ही बघू शकता. आणि इथे वरती जे आहे तर डिझायनर ब्रायडल साडीज आहेत, एकदम हेवी रेंजच्या.
हा ready to wear pattern आहे.
pattern आहे. अच्छा
याला रेडी स्टिच पदर, रेडी स्टिच मिऱ्या, रेडी ब्लाऊज.
अच्छा,
हे
वा छान आहे.
त्याच्यात प्रत्येक साडीला डिझाईन्स वेगळे येतील, पॅटर्न वेगळे येतील.
ही काय रेंजमध्ये बसते अशी रेडीमेड साडी?
ही रेंज चार ते पाच हजारापर्यंत.
चार ते पाच हजारामध्ये.
प्रत्येकाचं मटेरियल हे जसं ऑर्गनचं आहे, हे लायक्रा मटेरियल येईल,
अच्छा अच्छा, हो छान आहे. हो मस्त कलर्स आहेत आणि बॉर्डरला पण अशी डिझाईन आहे, मस्त छान आहे.
हे रेडी ब्लाऊज.
ब्लाऊज पण खूप छान आहेत, मस्त ब्लाऊज आहेत.
प्रत्येक साडीचं पॅटर्न वेगवेगळं येईल.
पॅटर्न पण वेगळा आहे.
हो, त्याला नाडी पण येते पॅक करायला, बेल्ट पण असतो.
हो ही पण छान आहे बघा. ही सॅटिन मध्ये ना?
हो, साटिन सिल्क.
हो, आणि ह्याची बॉर्डर पण बघा खूप सुंदर आहे, छोटीशी अशी पण मस्त मस्त आहे.
हां,
ज्याला ऑलरेडी स्टिच असल्यामुळे घालण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
हे वन साइड फुल स्लीव्ह आणि
हो, हेवी वर्क आहे आणि विथ बेल्ट पण आहे.
विथ
खूप छान आहे,
कंबर बेल्ट,
मस्त आहे. हो, आणि ह्याच्या दुसऱ्या साईडला बटरफ्लाय स्लीव्ज आहेत अशी छान, एक आणि एका साईडला हेवी वर्क येईल.
बटरफ्लाय स्लीव्ह येतील एक साईड, वन साईडला.
छान आहे, मस्त आहे.
आता याला printed blouse ready to wear, ready blouse.
wow, ही काय रेंजमध्ये?
ही रेंज जाईल तीन हजारापर्यंत, तीन हजार तीस.
तीन हजाराच्या आसपास. ओके, हे ऑर्गॅनचं आहे का साडी?
नाही, ते ऑर्गन्झाने.
नाही.
हा सिल्क कापड आहे,
अच्छा, आणि अशी प्रिंटेडमध्ये छान ब्लाऊज येईल रेडीमेड.
प्रिंटेड, प्रिंटेडमध्ये त्याला प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहे,
अच्छा,
प्लस सिक्वेन्स वर्क आहे त्याच्यावरती.
हम्म, छान आहे.
एक हे पण ऑर्गन्झामध्ये रेडी ब्लाऊज,
वाव, ही पण छान आहे.
याला गोटा वर्क आहे,
गोटापट्टी वर्कमध्ये पण छान आहे, सुंदर आहे.
गोटापट्टी वर्कमध्ये रेडी ब्लाऊज.
रेडीमेड ब्लाऊज. ही पण सेम रेंजमध्ये आहे का?
हां, रेंज लगभग तीच आहे, अठ्ठावीसशे, सव्वीसशे, तीन हजार रेंज.
तीच आहे. अच्छा अच्छा
एक हे हे प्युअर डोला सिल्क येईल, डोला सिल्क, यालाही रेडी ब्लाऊज येईल.
अच्छा,
याच्यात ऑलरेडी विविंग, कपड्यामध्येच विविंग असेल, बॉर्डरला पूर्ण हँडवर्क असेल.
हां हो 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 हो, खूप छान असं वर्क केलेलं आहे साडीवर, मस्त आहे. हो
याची रेंज साधारण आठ ते साडेआठ नऊ हजारापर्यंत जाईल.
हो, पॅडेड ब्लाऊज येईल असं रेडीमेड. वर्क पण खूप छान आहे, फिनिशिंग मस्त आहे, छान.
पूर्ण हँडकाम, हँडवर्क राहील त्याच्यावर.
आणि इथे म्हणजे साडीला पण असं खूप मध्ये वर्क नाहीये, डायरेक्टली बॉर्डरला खूप छान असं वर्क आहे. मध्ये तर एकदम प्लेन आहे, छान मस्त.
एक हे पण रेडी टू वेअर आहे, याचं ब्लाऊज येईल ते सिक्वेन्स वर्कमध्ये.
हम्म, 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 हम्म.
खूप मस्त आहे.
आणि याला कमर बेल्ट पण राहील.
वाव, ही पण मस्त आहे ब्लाऊज. आणि ह्या साडीमध्ये पण रनिंग ब्लाऊज आहे का वेगळा?
कमर
नाही ना? नाही, फक्त डायरेक्टली जो आहे रेडीमेड तोच.
नाही, रनिंग आहे. याला डायरेक्ट रेडी स्टिच ब्लाउजच असेल.
हो. आणि फ्री साईज येते का ब्लाऊजची?
फ्री साईज फ्री असतात.
ही काय रेंजमध्ये बसते मग साडी?
हे तेच साधारण चार साडेचार हजारापर्यंत जाईल.
अच्छा.
ही पण रे रेडी टू वेअर आहे.
अच्छा.
हे क्रेप मटेरियल येईल. ह्याच्यावर ब्लाऊजवरती एक गोटापत्ती वर्क येईल पूर्ण
ओ वाव, खूप मस्त आहे.
आणि ब्रँडेड कंपनीचे आहे.
हे बॅक साईडला वर्क येईल असं. छान आहे, मस्त आहे. हो, आणि ब्लाऊजला छान आहे, मस्तच आहे.
आणि याला हे हा पाटली पल्लू, साडी स्टिच नसेल
वाव, <laughs> खूप मस्त आहे.
हा पल्लू येईल,
हा हा हा. हो, छान आहे,
पल्लू शोल्डर आणि हे प्लीट्समध्ये येतील.
मस्त आहे, छान आहे.
याची रेंज असेल चार हजार सहाशे वीस.
चार हजार सहाशे वीस. हो, छान आहे, मस्त आहे. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे बघा ना, मस्त मस्त छान ब्लाऊज आहे. बॅक हुक येतील याला, छान वर्क आहे.
एक हे पण ऑर्गन्झा बांधणीमध्ये ब्लाऊज येईल.
हम्म, हम्म. छान आहे, ही पण सुंदर आहे.
हे प्युअर जयपुरी
रेडीमेड ब्लाऊज. हे पण एकवीसशे मध्ये वगैरे खूप सुंदर आहे बघा. हम्म.
डोला सिल्कवरती पूर्ण थ्रेड वर्क राहील.
अच्छा, ही पण छान आहे. पूर्ण वर्क छान आहे साडीवर, असं मध्येच एम्ब्रॉयडरी वर्क आणि
हा पदर येईल, पदर शोल्डर आणि मिऱ्यांमध्ये स्कर्ट बॉर्डर, स्कर्ट बॉर्डर.
खूप मोठं आहे, मस्त आहे. आणि हा प्लेन ब्लाऊज येईल का ह्याला?
हो, ब्लाऊज आहे ना, जर साडी पूर्ण वर्कची असली तर ब्लाऊज प्लेन बॉर्डर येईल त्याला.
अच्छा. हम्म, छान आहे. ही काय रेंजमध्ये?
हे साधारण साडेतीन ते चारच्या रेंजमध्ये.
साडेतीन ते चार. हा, प्लेन.
एक हे प्युअर साटिन सिल्क कलर्स असतील, मिळतील.
अच्छा.
हे साटिन सिल्कमध्ये याला सरोस्की वर्क म्हणतात.
ओ, खूप छान आहे, मस्त आहे, खूप छान आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील का?
हो, मिळतील. याच्यात wine colour, green colour, black colour.
हम्म. मस्त आहे, छान आहे. ही काय रेंजमध्ये?
ही चार हजार सहाशेच्या अवघड.
छान. आणि प्लेन ब्लाऊज येईल ना इथं?
हो, ब्लाऊज प्लेन आहे, कारण पूर्ण साडी हेवी आहे.
हां, साडी हेवी येते. हां, अच्छा.
हे जॉर्जेट कापड आहे, याच्यावरती पूर्ण लखनवी वर्क राहील,
हो हो, छान आहे. वाव, हे सगळं थ्रेड वर्क आहे, मस्त छान आहे,
थ्रेड वर्कमध्ये पूर्ण रेशम काम.
खूप सुंदर. या काय रेंजमध्ये बसतात? कलर्स वगैरे पण आहे का?
साधारण हे पाच सहा च्या रेंजमध्ये हे प्युअर काम मटेरियल आहे जॉर्जेट.
अच्छा अच्छा. आणि ह्याच्यामध्ये कलर्स मिळतात का?
याच्यात कलर्स मिळतील. हे क्रेप मटेरियल, हो पार्टी, हे क्रेप मटेरियल आहे,
या सर्व पार्टीवेयर साड्या आहेत. अच्छा.
याच्यात थ्रेड काम पण आहे आणि हँड काम पण आहे.
हो, छान आहे, मस्त आहे. फिनिशिंग एकदम सुंदर आहे आणि स्मूथ आहे, खूप छान.
Stone work.
Stone वर्कच आहे.
यात कोणते कलर एक दोन दाखवू शकता
याच्यात कलर का हां,
बघू, म्हणजे जस्ट मला कळेल तर आपल्याला.
ब्लाऊजला पण छान असं पॅटर्न वर्क आहे, मस्त छान.
याच्यात मॅडम पिंक, पीच असे कलर येतील. आता ह्या ऑर्गन्झा पॅटर्न आहे,
अच्छा,
याच्यात ऑर्गन्झावरती पूर्ण हँड काम वर्क राहील.
वाव, छान आहे, खूप छान. हो, खूप छान वर्क, एकदम फिनिशिंग पण सुंदर आहे. हे काय रेंजमध्ये बसतात?
ही साधारण पाच ते सहा सात
अच्छा, ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे मिळतील ना?
ही रेंज पण. हां, कलर्स मिळतील, कलर्स मिळतील.
कलर्स मिळतील ना? हां, अच्छा.
एक एक हात पीस आहे रेंजचा.
आणि याचं ब्लाऊज पण बघूयात आपण. इथे ब्लाऊजला पण आहे बघा, असं राऊंड नेकला, स्लीव्हजला पण आहे.
हा बॅक साईडचा राहील आणि ते स्लीव्हला येतील.
हं, स्लीव्हजला इथे असं येईल तुम्हाला. तुम्हाला अजून व्हरायटी बघायला मिळेल शॉपला आल्यावर.
आता हे प्युअरमध्ये चिनॉन शिफॉन,
हो, चिनॉन शिफॉन.
पूर्ण हँडवर्क असेल,
हो, छान आहे, मस्त फिनिशिंग तर खूप छान आहे आणि असं एकदम बारीक वर्क केलेलं आहे त्याच्यावर.
पूर्ण बारीक नाजूक काम आहे, पूर्ण हाताचं काम
हो, छान आहे, मस्त. आणि ब्लाऊजला पण वर्क आहे वाटतं. हो, छान आहे.
हे बॅकला, बॅक साईडला आणि हे स्लीव्ह साईड.
हम्म, खूप सुंदर आहे. आणि स्लीव्हसाठी. हो, छान. या काय रेंजमध्ये आहेत? ह्याच्यामध्ये पण कलर्स अकरा बारा.
ही साधारण अकरा ते बारा हजारपर्यंत रेंजमध्ये, बारा पंधरा वीस पाच.
हम्म, हम्म. पार्टी वेअरसाठी खूप छान आहे ते, मस्त.
एक हे पण प्युअर ऑर्गन्झामध्ये पूर्ण हँडकाम.
हम्म, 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 हम्म. हो, हो, खूप छान.
ही पण मस्त आहे, ही पण खूपच छान आहे. हेवी, एकदम हेवी वर्क आहे त्याच्यावर.
हा पदर, हेवी पल्लू, स्कर्ट बॉर्डर, ब्लाऊज हेवी.
खूप खूप छान, खूप छान आहे, मस्त.
जास्त वर्क आहे ना पूर्ण सगळं बघ.
हे प्युअर नेटमध्ये,
नेटमध्ये. अच्छा.
याच्यात थ्रेड काम प्लस हँड काम.
हम्म, हम्म, हम्म. ही काय रेंजमध्ये बसते?
ही साधारण आठ ते नऊ हजार.
आठ ते नऊ हजार.
एक एक ऑर्गन्झा, हे सरोस्की वर्क, बॉर्डरला पूर्ण मोर येतील.
ओके. हम्म, हम्म, हम्म. खूप छान आहे बॉर्डर तर खूप मस्त आहे. छान, मस्त आहे. याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे ना?
हो, कलर याच्यात कलर सारे भेटतील.
ही काय रेंजमध्ये बसते मग?
हे बाकी खाली जे हेवी रेंज आहे ते डिझायनर पीस असतील, वन वन पीस असतील.
अच्छा अच्छा. हे काय रेंजमध्ये बसते मग?
ही साधारण चार साडेचार हजार.
चार साडेचार हजार आहे. मस्त आहे, छान आहे ही पण. मग पार्टीवेअरसाठी तुम्ही असं घेऊ शकता. मस्त छान. हो, एकदम ब्राईट कलर आहे, काही पेस्टल कलर्स आहेत. मस्त साडी बघा, ड्रेप केल्यावर असं एक लुक येईल छान, पार्टीवेअर एकदम मस्त दिसेल. ज्या लेडीजला साडी घालायला प्रॉब्लेम होतो तर ते असं रेडी टू वेअर साडी आहे ही विथ ब्लाऊज, तर तुम्ही असं घेऊ शकता एक साडी, असं छान लुक क्रिएट होईल. मस्त बघा, असं ब्लाऊजला पण छान असं वर्क आहे हेवी, आणि साडी पण खूप मस्त आहे, मस्त आहे. आता आपण ज्या साड्या बघणार आहे त्या काय रेंजमध्ये बघणार आहे आणि कोणत्या मटेरियलच्या बघणार आहे?
एक तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये ब्रॉकेटमध्ये येतील तुम्हाला बाराशेच्या आसपास भेटेल.
अच्छा अच्छा. ही पण खूप सुंदर आहे बघा, ही बाराशेच्याच रेंजमध्ये आहे ना?
त्याचं त्याचं ब्लाऊज येईल.
अच्छा, प्लेनमध्ये, कॉपर वर्कमध्ये छान आहे.
त्याच्यातच टसर कपडा आहे हा.
यात कलर्स पण आहे.
हो,
हम्म.
त्याच्यात तुम्हाला पाच सहा कलर देतील. हो,
हम्म. हे पण छान आहे बघा, अबोली कलर मध्ये आहे, छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत त्याच्यावर.
अबोली कलर येईल पूर्ण आहे ना, थ्रेड बुट्टामध्ये राहील.
हम्म, मस्त आहे ही पण.
त्याचं तुम्हाला ब्लाऊज पण आहे ना असं येईल त्याच्यात. आणि त्याच्यात तुम्हाला आठ वगैरे
अच्छा, ही पण बाराशे तेराशेच्याच रेंजमध्ये बसेल बघा तुम्हाला. छान छोटे छोटे बुट्टी आणि बॉर्डर बघा थोडी वेगळी आहे, काहीतरी डिफरंट चेंज.
ही एक हे बघा, ही एक तुम्हाला ब्रॉकेट टिश्यूमध्ये येईल.
अच्छा, पण छान आहे.
त्याचं ब्लाऊज तुम्हाला पूर्ण बुट्टामध्ये राहील.
हम्म, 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 हम्म.
हे त्याचं ब्लाऊज येईल.
हो, खूप मस्त आहे, छान असं बुट्टीमध्ये प्लेन. ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत का तुमच्याकडे?
हो, त्याच्यात नऊ दहा कलर येतील.
अच्छा अच्छा.
एक तुम्हाला सोरास्की काममध्ये येईल.
सोरस्की वर्कमध्ये, हो छान.
याच्यावरती तुम्हाला जकार्डमध्ये राहील, म्हणजे आतून डिझाईन थोडीशी वेगळी.
अच्छा, ब्लाऊज प्लेन मध्ये येईल ना?
त्याचं ब्लाऊज प्लेन येईल आणि हा भाग तुमचा या भाग नेक्स्ट मिऱ्यांचा भाग असा राहील.
हो, मिऱ्यांवर छान असेल. छान.
हे एक तुम्हाला लोटस बॉर्डरमध्ये मुनिया
अच्छा. हम्म, ही कॉपर वर्क मध्ये आहे, छान. ही पण कलर कॉम्बिनेशन पण छान आहे, येलो पिंक मध्ये आहे.
आणि त्याचा जो तुम्हाला ब्लाऊज पण पॅटर्न ब्लाऊज राहील.
अच्छा अच्छा, वाव, हे पण छान आहे बघा. तुम्ही ब्लाऊजला असं छान वर्क पण मिळेल बॅक आणि फ्रंटला, स्लीव्हजला. मस्त आहे, छान.
हां, हे की तुम्हाला मुनियामध्येच राहील, पण याचं तुम्हाला बॉर्डर वाईज थोडी वेगळी राहील.
ही लोटस पॉट पॅटर्न मध्ये आहे बघा, थोडं कॉपर वर्क मध्ये.
हां, त्याचं हे त्याचं ब्लाऊज राहील
अच्छा, ब्रोकेड मध्ये असं राहील, छान मस्त आहे.
आणि साडी पूर्ण एक सॉफ्ट सिल्कमध्ये, हे बनारस स्टाईलमध्ये.
अच्छा अच्छा, हे हिच्यात बघा, तुम्ही बघू शकता इथे कॉपर वर्क मध्येच सिल्वर कलरचं थ्रेड वर्क पण आहे. छान कलर कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतं. त्याच्यात वर्क आहे, छोट्या छोट्या टिकल्या पण आहेत मस्त अशा.
त्याच कपड्यात ही एक डिझाईन त्याची वेगळी राहील.
हां हां. अच्छा अच्छा, ह्या तीन तीन साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये बसतात बघा. खूप मस्त मस्त कलर आहे, खूप छान आहे. आणि हे असं ह्याच्यावर असे छोटे छोटे डायमंड वर्क आहे, छान आहे.
त्याच्यात ही तुम्हाला साऊथमध्ये
साऊथ पॅटर्न. अच्छा,
याचं पण लुक वाईज थोडं वेगळं राहील. ही तुम्हाला पाचच्या आसपास जाते.
पाच हजारांच्या आसपास बघा, छान आहे.
हे त्याचं ब्लाऊज येईल.
आणि असं लेस वर्क पण आहे बघा त्याला पदराच्या साईडला.
याच्यात ही एक ही एक पटोलामध्ये
पटोला पॅटर्न, वाव छान आहे, ही पण सुंदर आहे. ही काय रेंजमध्ये?
ही पस्तीसशेच्या आसपास जाईल, पस्तीसशेपर्यंत जाईल तुम्हाला.
वाव, खूपच अच्छा, खूप मस्त आहे बघा. त्याचं पदराची डिझाईन तर खूप सुंदर आहे.
त्याचं हे ब्लाऊज येईल
आणि असे टॅसल्स येतील पदराच्या साईडला, मस्त असे छान.
आणि ही साडी पूर्ण राहील त्याची.
ओपन करून दाखवता इकडचा कलर, त्याचा कलर थोडा छान आहे असा. वाव, हे बघा खूप मस्त असे बर्ड्सची डिझाईन आहे, खूप छान वाटतो. आणि नाही हे असं चमकतंय थोडंसं, फ्लक्च्युएट होतोय कलर. छान कलर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे.
याच्यातलं चिंतामणी कलर काढतो.
त्याच्यात हे एक हे एक जी तुम्हाला येईल की पेपर सिल्कमध्ये.
पेपर सिल्कमध्ये. अच्छा, छान आहे ही पण सुंदर साडी आहे बघा.
ही एक जे तुम्हाला पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये राहील.
अच्छा, डिजिटल प्रिंटमध्ये
हो.
सुंदर आहे.
त्याच्यात हे तुम्हाला ऑर्गंजामध्ये
ही कितीपर्यंत बसते?
हे बावीसशे सत्तर.
बावीसशे सत्तर. छान आहे, सुंदर आहे.
ह्याच्यात हे तुम्हाला ऑर्गंजामध्ये येईल.
अच्छा.
हे म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स काममध्ये.
हम्म, छान आहे, खूप मस्त आहे.
त्याचं ब्लाऊज तुम्हाला थोडंसं वेग कॉन्ट्रास्ट राहील
वाव, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. वाईन कलर मध्ये बघा.
आणि तुम्हाला ऑल ओव्हर साडी राहील.
आणि ह्याच्यावर पण सिक्वेन्स वर्क आहे
हो. दुसरं
आणि एकदम लाईट वेट असतात ह्या. ही काय रेंजमध्ये?
ही चौदाशे.
चौदाशेच्या रेंजमध्ये बघा, खूप सुंदर साडी आहे.
ही एक पैठणीमध्ये येईल
वाव, ही पण छान आहे. ही पण छान आहे बघा. ही पदराची डिझाईन मोरांची खूप सुंदर आहे.
आणि ही साडी तुम्हाला ऑल ओव्हर राहील अशीच.
हो, खूप मस्त आहे. ही काय रेंजमध्ये बसते?
ही बेचाळीसशेपर्यंत
बेचाळीसशे. ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
अवेलेबल भेटेल तुम्हाला, एनी टाईम भेटेल.
अच्छा, मस्त आहे ही पण छान आहे. बॉर्डर पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त मस्त आहे. बुट्टी तुम्ही बघू शकता, खूप मस्त मस्त बुट्टी छान.
एक येईल सॉफ्ट सिल्कमध्ये
वाव, खूप सुंदर आहे. ऑरेंज शेडमध्ये बघा, ऑरेंज आणि ग्रीन कॉम्बिनेशन. बॉर्डर तर खूप सुरेख आहे. एकोणीसशे वीसची आहे ही साडी. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत तुमच्याकडे?
भेटेल.
भेटून जातील. मस्त आहे बघा, त्याचे बुट्टे पण किती छान आहेत बघा.
ही एक ही एक तुम्हाला जो प्युअर लोटसमध्ये,
अच्छा, मस्त आहे, छान आहे.
त्याचा ब्लाऊज पण तुम्हाला भरलेलाच राहील.
ब्रोकेडमध्ये येईल ना?
हो. आणि पूर्ण शेवटपर्यंत त्याला बुट्टा कट बुट्टाच राहील.
अच्छा, ही काय रेंजमध्ये?
ही जाईल तुम्हाला सहा हजार.
सहा हजार. ह्याचा कलर बघा किती सुंदर आहे, चिंतामणी कलरमध्ये आहे. असे बॉर्डरला त्याच्या मोर आणि लोटसची डिझाईन आहे, खूप मस्त आहे.
ही एक मुनियामध्ये येईल.
अच्छा अच्छा, हा हा तुमचा ब्लाऊजचा भाग येईल बघा आणि हा पदराचा.
तो तिकडं ब्लाऊज आहे, पदर आहे, पूर्ण साडी अशी राहणार.
मस्त छान छान. आणि कलर पण किती छान आहे बघा, लाईट लाईट शेडमध्ये एकदम पेस्टल कलर्स आहे. आणि बॉर्डरला इथे ना असं तीन लाईन्स मध्ये आहे, म्हणून त्याला ट्रिपल मुनिया असं म्हणतात. छान सुंदर साडी.
ही एक जे ही जे प्युअरमध्ये आहे,
अच्छा, हँडलूम आहे का ती?
हँडलूममध्ये.
हँडलूममध्ये. अच्छा,
ही जर ही जाईल तेरापर्यंत.
तेरा हजारांपर्यंत.
हो, त्याचं ते ब्लाऊज आहे
वा, सुंदर आहे. ब्लाऊज असा ब्रोकेडमध्ये येईल बघा तुम्हाला.
आणि पूर्ण शेवटपर्यंत साडी राहील
आणि पदराचा भाग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. मस्त छान, खूप छान फिनिशिंग आहे. खूप सुंदर साडी.
आणि ते पूर्ण हँडकाममध्ये येईल साडी.
हँडलूमची आहे ना पूर्ण?
हो,
खूप सुंदर आहे बघा, पिंक कलरमध्ये आहे. छान.
ते एक माहेश्वरी आहे. हे की तुम्हाला प्युअर माहेश्वरीमध्ये
अच्छा, वाव, ही पण छान आहे बघा, खूप मस्त आहे. ही माहेश्वरी पॅटर्न मध्ये साडी आहे.
कॉम्बिनेशन बी त्याला ग्रे कॉम्बिनेशन आहे.
हो, खूप मस्त आहे. आणि इथे जे असं दिलेलं आहे बुट्टी, ते पण असं स्क्वेअर मध्ये खूप मस्त आहे.
ती तुम्हाला चार साडेचारच्या आसपास जाईल.
आणि बारीक वर्क आहे असं छान. कितीपर्यंत बसते?
ही जाईल तुम्हाला च- म्हणजे पाचच्या आसपासच पडते.
पाच हजारांच्या आसपास. अच्छा
हे बी एक तुम्हाला ऑर्गंजामध्येच आहे, पण हे प्रिंटमध्ये येईल.
अच्छा. ही काय रेंजमध्ये?
ही जाईल सव्वीसशे पन्नास.
सव्वीसशे पन्नास. छान, ही पण सुंदर सिक्वेन्स वर्क आहे प्रिंटमध्ये बघा, खूप मस्त आहे.
त्याचं ब्लाऊज बी तुम्हाला बारीक प्रिंटमध्येच येईल.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण छान आहे, मस्त आहे.
हे येतील तुम्हाला झिगझॅग डिझाईनमध्ये.
कोणत्या ह्याच्यामध्ये?
ही ही सॉफ्ट सिल्कच आहे, पण झिगझॅग डिझाईन.
अच्छा, झिगझॅग डिझाईनमध्ये. हे पण छान आहे.
हे ते पेस्टल कलरमध्ये.
हम्म.
ही जाईल छत्तीसशे ऐंशीपर्यंत.
अच्छा, हे पण सुंदर आहे, मस्त कॉम्बिनेशन, छान हे पण.
एक जाईल सहा हजारापर्यंत येईल.
अच्छा, ही पण छान आहे बघा, सहा हजारांच्या रेंजमध्ये खूप मस्त आहे.
हां.
सॉफ्ट सिल्क आहे आणि एकदम लाईट वेट आहे साडी. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे बघा, ऑफ व्हाईट कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन, मस्त साडी आहे, छान. हार्डली हजार रुपयांपासून वेगवेगळ्या व्हरायटीच्या ब्लॅक साड्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. खूप वेगवेगळी रेंज आहे आणि मटेरियल पण वेगळं आहे, खूप मस्त आहेत. कॉटनमध्ये पण आहेत इथे बघा, गडवाल कॉटनमध्ये आहेत, इकडे सिल्कमध्ये आहे, इथे सिंथेटिकमध्ये आहे. तुम्हाला जशा मटेरियलच्या हव्या आहेत तशा आहेत. डेली वेअरमध्ये पण आहेत इकडे, सिल्कमध्ये किंवा आपण जी म्हणतो कडियाल पैठणी वगैरे, तर त्या पॅटर्नमध्ये पण इथे आहे बघा. खूप मस्त मस्त आले.